ज्यांना आपण सात मे नंतर खासदारकीची माळ गळ्यात घालणार आहोत, त्या आमच्या अर्चनाताई उमेदवार. आमच्या ताईने मला फारसं बोलता येत नाही, मला फारसं बोलता येत नाही, मला फारसं सांगता येत नाही, मला भाषण करू लावू नका असं म्हटले. मला वाटतं ह्या धाराशिव जिल्हा लोकसभा मतदारसंघातला ए टू झेड पॉईंट त्यांनी एकही चिठ्ठी समोर न घेता तुमच्या पुढं त्याचा पाडा वाचून दाखवलेला आहे. आणि त्याच्यामुळं मी माझ्या ताईचं आपल्या संपूर्ण बार्शीकरातर्फे अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण परिस्थितीचं भान असणं, समस्येचं भान असणं हे गोष्ट वेगळी, आणि कुठंतरी भावनिक होऊन आणि समोरच्या व्यक्तींना भावनिक करून मतदान घेणं वेगळं, ह्याच्यामधला हा फरक कदाचित दोन उमेदवारातला फरक तुम्हाला आजच ह्या व्यासपीठावरनं दिसलेला आहे. विकास विकासाच्या पद्धतीनं चालतो, भावना भावनेच्या पद्धतीनं चालतो. मागचा मी माझीच म्हणेन, आज माजी खासदार तुमच्या सगळ्या साक्षीनं आपण त्यांना निवडून आणलं, विकासासाठी निवडून आणलं, मोदींच्या साठी निवडून आणलं. भारतात आपल्या सत्तेत आपला ह्या ठिकाणचा लोकप्रतिनिधी असावा या भूमिकेतनं आपण निवडून आणलं. आणि मी तुम्ही बघितलं असेल दोन हजार नऊ पासून आजपर्यंत, आता कधी पुढच्या आठवड्यात दोन दिवसांना चार दिवसांना येतील, सुरुवात इथनंच असेल, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला. आला का काय हे, माझा बाप मारला काय हे? दोन हजार नऊ पंधरा वर्ष झाले. ज्यावेळेस भावनेच्या आहारी जाऊन लोकांनी तुला एकदा आमदार केला, तुला निवडून दिलं, त्याच जनतेनं दोन हजार चौदाला तुला घरी बसवला, तुझा भावनेचा उद्रेक तुझं जे असेल ते संपवलं. आणि त्या दोन हजार नऊच्या माझा बाप मारला, माझा बाप मारला असं करत दोन हजार चोवीस पर्यंत माझ्या तमाम वीस कोटी वीस लाख जनतेचा तू बाप मारायला निघाला. ना रुपड्याचा विकास, ना रुपड्याची पावती, ना रुपड्याची कुणाला मदत, ही काय पद्धत आहे? म्हणून भावनेच्या आहारी जाणारा हा मतदारसंघ नाही. ह्या ठिकाणी फक्त आता विकासाची भाषा चालते, भावनिक नाही, विकास आणि विकास. आणि साहेब तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसला हिंदुत्वाची नाळ तोडून, हिंदुत्वाची नाळ तोडून, विकासाची नाळ तोडून महाराष्ट्र ज्या प्रगतीपथावर चाललेला होता त्याला कुठंतरी खीळ बसवून जे तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी, तात्कालीन शिवसेना प्रमुखांनी जो निर्णय घेतला त्याला उलटून टाकायचं काम सुद्धा ह्या स- धाराशिव जिल्ह्यातनं सुरुवात झाली. त्याचे साक्षीदार आणि त्याचे मार्गदर्शक आपण आहात, हा संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. मला स्पष्ट सांगतो, सात मेला ज्यावेळेस मतदान होईल, मतपेट्या बंद होतील, चार जूनला ज्यावेळेस आपली मतपेटी उघडली जाईल, त्यावेळेस माझी अर्चनाताई घड्याळाच्या चिन्हावर दोन लाख मतानं कमीत कमी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हेच मी आज वचन आणि आश्वासन माझ्या व्यासपीठाला आणि माझ्या जनतेला देतो.